इलेक्शन फंडा केलेला आहे. एकतर बहुजन विकास आघाडीच्या निशाणी मतपत्रिकेवर अस्पष्ट असं छापलेली आहे. बहुजन विकास आघाडीची मतं खाण्यासाठी वेगवेगळ्या समाजाची आणि वेगवेगळ्या धर्माची माणसं जाणून बुजून उभी करून त्यांना फायनान्स देखील ते करतात.
वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रचाराचा धुराळा सर्वत्र उडाला असून प्रचार अंतिम टप्प्यात असताना बहुजन विकास आघाडीमार्फत भारतीय जनता पक्षाबाबत मोठा गौप्यस्फोट करण्यात आला आहे. वसई विरार महापालिका प्रभाग क्रमांक 4मध्ये जीवदानी पायथा येथे बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी बोलताना बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील यांनी बहुजन विकास आघाडीची मते खाण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अपक्ष उमेदवार उभे करण्यात आले आहेत असे सांगून प्रचार जोरदार सुरू असल्याने त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचा टोळा त्यांनी लावला आहे. पाहूया.
बहुजन विकास आघाडीचा जोर वसई तालुक्यामध्ये एवढा वाढलेला आहे आणि 100% विजय होणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यातच त्यांनी एक इलेक्शन फंडा केलेला आहे. एकतर बहुजन विकास आघाडीच्या निशाणी मतपत्रिकेवर अस्पष्ट असं छापलेली आहे. दुसरं त्यांनी केलेलं आहे, दुबार मतं वाढवून बोगस मतं करण्याचा त्यांनी प्रयत्न चालू केलेला आहे, त्याला आम्ही अटकाव केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी बहुजन विकास आघाडीची मतं खाण्यासाठी वेगवेगळ्या समाजाची आणि वेगवेगळ्या धर्माची माणसं जाणून बुजून उभी करून त्यांना फायनान्स देखील ते करतात BJPवाले. परंतु येथील जनता सुज्ञ आहे, ती बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभी आहे आणि 100% बहुजन विकास आघाडीचा विजय होणार.
भाजप पदाधिकारी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेत आहेत.
अनेक भाजपचे जे पदाधिकारी होते, एक तर इनमिन 3.5 त्यांच्याकडे नव्हते, परंतु जे होते निष्ठावंत होते, परंतु त्यांच्या लक्षात आलं की आपली दिशाभूल केलेली आहे यांनी आणि हे जुमलेबाजी आहे, त्यामुळे त्या जुमलेबाजीला कंटाळून त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे.
मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे की विरारमध्ये विमानतळ उभारणार.
त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे का निवडणुकीमध्ये आपण काही आश्वासनं देतो. पुण्यामध्ये त्यांनी सांगितलं का महिलांना विमान तिकीट फ्री आणि हसायला लागले. ते म्हणाले की आम्ही अशी कुठचीही आश्वासनं आणि मॅनिफेस्टोमध्ये कुठचेही वादे करतो, निवडणुकीसाठी ते असतात, ते खरे नसतात, हे त्यांनी तोंडाने कबूल केलेलं आहे.
बहुजन विकास आघाडीच्या किती जागावर आपला विश्वास आहे?
बहुजन विकास आघाडीच्या 100% जागा या आणि मित्र पक्षाच्या 100% जागा निवडून येणार, त्यात तीळ मात्र शंका नाही.